Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कॅरेक्टर व्हेरिफिकेशन शिरीष काळे यांनी कुठून व कसे प्राप्त केले? दोन हजार चौदा पासून गुन्हे दाखल आहेत, मग कॅरेक्टर व्हेरिफिकेशन कोणी दिले? Indapur पंचायत समिती महिला बालविकास प्रकल्पातील क्लार्क शिरीष काळे व त्यांचे सहकारी बाईलवेडेच, स्त्रीलंपट, मुजोर व लिंगपिसाटच. होय, आम्ही आमच्या मतांवर ठाम आहोत. आम्ही कालही आरोप केले होते आणि आजही करतो आहोत. आम्ही आमच्या न्यूज चॅनलवर या महाशयांविषयी प्रश्न उपस्थित केला होता की महिलांना शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना शासकीय सेवेत ठेवणे योग्य आहे का? आणि तोच प्रश्न आजही विचारतो आहोत. महिलांना शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना शासकीय सेवेत ठेवणे योग्य आहे का? सांगा. शिरीष काळे, अमोल मेरगळ व विलास बंडगर, तुम्ही आमच्या चॅनलच्या नावाने प्रतिनिधी अतुल सोनकांबळे यांना नोटीस काढली होती. जनमानसात आमची प्रतिमा मलिन होत असून आम्ही आपल्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहोत अशी नोटीस बजावली होती. त्या नोटीसनंतर आम्ही तीन न्यूज चॅनलवर प्रकाशित केल्या. तुमच्या प्रतिमा आता मलिन होत नाहीत का? करा आमच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा. आहे हिंमत? ज्यांना अब्रूच नाही ते काय दाखल करणार अब्रू नुकसानीचा दावा? खाजगी शासकीय नोकरीकरिता तसेच परदेशात जाणाऱ्या नागरिकांना चारित्र्य पडताळणी, कॅरेक्टर व्हेरिफिकेशन बंधनकारक आहे. परंतु हेच कॅरेक्टर व्हेरिफिकेशन या महाशय अधिकाऱ्यांना मिळालेच कसे हेही पाहणे महत्त्वाचे आहे. एखाद्या व्यक्तीच्या विरोधात जर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असेल तर त्या व्यक्तीला कॅरेक्टर व्हेरिफिकेशन कसे मिळते? या स्त्री लंपट क्लार्क शिरीष काळेवर गुन्हा दाखल आहे. तो एफ आय आर ही आमच्या हाती लागलेली असून या प्रकरणी कोणालाही सोडले जाणार नाही. कॅरेक्टर व्हेरिफिकेशन ज्या पोलीस स्टेशनने दिले त्याची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल. पुढील न्यूजमध्ये शिरीष काळे यांचे सहकारी यांच्या फेसबुक पेजवरील एक पोस्ट आम्ही प्रकाशित करू. या फेसबुक पोस्टवरून या महाशयांचे कारनामे समजतील. त्या पोस्टमधील मजकूर पुढील प्रमाणे असेल. कसा सांगू मी तिला की तू किती आवडतेस मला? सांगूही शकत नाही कारण ती नाही म्हणेल. ही फेसबुक पोस्ट व त्या अनुषंगाने काही प्रश्न. कोण आहे ती? या स्त्री लंपटला फार आवडते. या लिंगपिसाटाचे असे विचार असतील तर महिला बालकल्याण विभागात महिलांबरोबर यांचे वर्तन कसे असेल? काही दिवसातच या सर्वांचे वेडेचाडे जनतेसमोर येतील, तेही पुरावा व संबंधित महिलांच्या तक्रारीसह. Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.